नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध, बनवायला अगदी सोपं असणारं आणि चवीला एकदम भन्नाट असणारं पिठल्याची रेसिपी पाहणार आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, पिठलं बनवताना पिठल्यामध्ये गुठळ्या होतात. तर आज आपण पिठल्यामध्ये गुठळ्या न होता अगदी सोप्या पद्धतीने पिठलं कसं बनवायचं हे पाहणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पिठलं बनवण्यासाठी इथं मी एक बाऊल घेतलेला आहे. या बाऊलमध्ये एक वाटे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता या बेसन पिठामध्ये आपण थोडं थोडं करून रूम टेम्परेचरचं पाणी घालणार आहे आणि मिक्सरने आपण असं मिक्स करून घेणार आहे. एकाच वेळी जास्त पाणी घातलं तर पिठामध्ये गुठळ्या होतात, यासाठी थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी प्लेन इथं आपलं पीठ फेटून तयार झालेलं आहे. आता फोडणीसाठी एक मीडियम साईजचा कांदा पण चिरून घेणार आहे, थोडीशी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, दहा पंधरा लसण पाकळ्या, एक इंच आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये भांड्यामध्ये घालून पाणी न घालता आपण हे बारीक करून घेणार आहे आणि कांदा आहे तो बारीक चिरून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं मी मिक्सरला पाणी न घालता बारीक वाटून घेतलेलं आहे. इथं हिरव्या मिरच्या मी मीडियम तिखट वापरलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये मी दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरे घातला. जिरे मोहरी तडतडली की कढीपत्ता घालून घेतलेला आहे. कढीपत्ता तडतडला की जो कांदा आपण घेतला होता तो बारीक चिरून घेतलेला आहे आणि तोही त्या तेलामध्ये घालून घेतला. अधूनमधून हलवत आपण कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता कांदा थोडासा लालसर झालेला आहे. आता यामध्ये मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर जे मिक्सरला आपण बारीक करून घेतलं ते घातलं आणि आता हे तेल सुटेपर्यंत मस्त परतून घेणार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मसाला मस्त भाजून झालेला आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर पुन्हा आपण थोडीशी या वा वाटणावरती परतून घेणार आहे. हळद मस्त परतून झालेली आहे. आता यामध्ये एक ग्लास मी पाणी घातलेलं आहे. हे रूम टेम्परेचरचं पाणी आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मसाला पाण्यामध्ये मिक्स करून घेतला आणि आता यामध्ये चवीनुसार साधारण एक चमचा मीठ यामध्ये मी घातलेला आहे. आता पाण्याला उकळी आणायला ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. जे आपण पीठ मगाशी फेटून घेतलं होतं ते पुन्हा एकदा व्यवस्थित मी हलवून घेतलं. एका हाताने पीठ ओतलं आणि एका हाताने उलतानाने पाण्यामध्ये हे मी हलवून घेतलेलं आहे. असं केल्याने पिठल्यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि प्लेन अगदी मस्त पिठलं होतं. व्यवस्थित पीठ पाण्यामध्ये हटवून घेतलं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आता हे आपण पाच मिनिट पिठलं शिजवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता पिठल्यामध्ये अजिबात गुठळ्या झाल्या नाहीत. यासाठी व्यवस्थित पटकन आपल्याला गरम पाण्यामध्ये पीठ घातल्यानंतर हटवून घ्यायचं आहे.
पिठलं आपलं अगदी मस्त शिजलेलं आहे. पुन्हा एकदा मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आणखीन एक मिनिटभर आपण पिठलं इथं शिजवून देणार आहे. मस्त पिठलं शिजलेलं आहे. पिठलेला वाफही छान आलेली आहे. आता यावरती बारीक चिरलेली आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. बघा, मस्त पिठलं तयार झालं, वाफही आलेली आहे. तयार पिठलं इथं मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. बनवायला अगदी सोपं, चवीला भन्नाट असणारं मस्त असं आपलं इथं पिठलं तयार झालेलं आहे. गरमागरम पिठलं तुम्ही भाकरीबरोबर खा, अगदी एकच नंबर लागतं, किंवा तुम्ही वाफळलेल्या भाताबरोबर खा, अगदी सुंदर लागतं. भाकरी, भात, चपातीबरोबर खाल्लं तरीही चालेल. तुम्हाला ज्याच्यासोबत आवडेल त्याबरोबर हे असं मस्त गरमागरम पिठलं एकदा नक्की करून पहा. रेसिपी पाहिल्याबद्दल thank.